ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दुर्गेवाडीच्या आकाश पाटील यांची राज्य राखीव पोलीस दलात निवड. दीक्षांत समारंभात आई वडिलांना सेल्यूट मारत दिली मानवंदना. धरणग्रस्त दुर्गेवाडी, तालुका हातकणंगले येथील आकाश महादेव पाटील यांची राज्य राखीव पोलीस दलात निवड झाल्यानंतर नऊ महिन्याचे ट्रेनिंग झाले. त्यानंतर दीक्षांत संचलन समारंभ घेण्यात आला. यावेळी आकाश पाटील यांनी आपल्या आई वडिलांना संचलन करत सेल्यूट मारला. त्यानंतर आई वडिलांनी सुद्धा आपल्या मुलग्याला सेल्यूट मारत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी आई वडिलांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले होते.
यावेळी आकाश पाटील बोलताना म्हणाले की, माझा मोठा भाऊ Atul Patil one force commando आहे. त्याने ही पोस्ट पदवी त्याच्या जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर मिळवली आहे. तो ज्याप्रमाणे अभ्यास करत होता त्याचप्रमाणे मी त्याचे अनुकरण करून अभ्यास करत होतो, म्हणून मी हे यश संपादन करू शकलो असे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, हेरले.